अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्रत्येक स्वामी भक्तांना स्वामींची वेगवेगळी सेवा करायला आवडत असते. कधी स्वामींचे गुरुवार, कधी स्वामींचे पारायणं, कधी गुरुचरित्राचे पारायणं, अशा बऱ्याच प्रकारची स्वामी महाराजांची सेवा प्रत्येक भक्ताला करायला आवडत असते. आणि त्यांच्यामध्ये एक वेगळीच गोडी निर्माण झालेली असते. ती म्हणजे स्वामी महाराजांबद्दल, आपल्या स्वामी माऊलींबद्दल एक वेगळी मनात गोडी निर्माण झालेली असते. तर प्रत्येक वेळेस वेगळं काहीतरी सेवा करावी, वेगळं काहीतरी व्रत वैकल्य करावं असं प्रत्येकाच्या मनात, स्वामी भक्तांच्या मनात वाटत असतं. आता ज्याची त्याची इच्छा असते. ज्यांना स्वामींवर खूप विश्वास आहे, ज्यांना स्वामींची खूप प्रचिती आलेली आहे, स्वामींवर ते डोळे बंद करून विश्वास ठेवतात, जे काही आहे ते स्वामीच आहेत, असं बरेच जण व्यक्ती, बरेच ताई दादा आहेत की त्यांनी सर्व काही स्वामींवर सोपवलेलं आहे, की त्यांच्या जीवनाची जी काही नावं आहे तर ती नाव स्वामी महाराजच किनाऱ्याला लावतील असा त्यांचा खूप विश्वास स्वामी महाराजांवर आहे. आणि तो विश्वास स्वामी महाराज कधीच मोड देत नाहीत, कारण स्वामी महाराज आपण ठेवलेला त्यांच्यावरचा विश्वास कधीच डगमगू देत नाहीत. तर अशा बऱ्याच जणांना स्वामींची सेवा करायची इच्छा असते किंवा करत असतातच. पण ज्यांना कोणाला स्वामी महाराजांची खूप इच्छा आहे, स्वामी महाराजांचं व्रत करायची, स्वामी महाराजांची सेवा करायची, पण वेळ भेटत नाही, वेळेअभावी, कामाअभावी किंवा लहान मुलं आहे, जॉब आहे किंवा बरेच सारी काम आहेत, तर त्याच्यामुळे त्यांना स्वामींची कोणतीच सेवा करायला जमत नाही. पण त्यामुळे अजिबात नाराज होऊ नका. आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे की तुम्हाला जर स्वामींची सेवा करायची इच्छा असेल आणि तुम्हाला जर वेळच भेटत नसेल तर तुम्हाला ही सेवा फक्त 8 दिवसातून एकदाच करायची आहे. तुम्हाला जर जास्त वेळ नसेल, जास्त तुम्हाला सेवा करण्यासाठी टाईम मिळत नसेल तर तुम्ही 8 दिवसातून फक्त एकदाच, एके दिवशीच तुम्ही ही सेवा स्वामी महाराजांची करा. बघा, तुमच्या जीवनात जे काही अडचणी, दुःख, ज्या काही यातना, कष्ट आहेत त्या सर्व तुम्ही स्वामी महाराजांवर सोपवून द्या. स्वामी महाराजांना ते सर्व सांगा. स्वामी महाराज नक्कीच ते ऐकतात आणि त्यातून मार्ग पण मोकळा करतात. आता बघा, असं नाही की स्वामी महाराजांची आपण सेवा केली म्हणून सगळं दुःख, संकट, जे काही भोग आहेत तर ते लांब दूर होतील आणि आपलं सगळं काही चांगलं होईल असं नाही. तर आपले जे काही भोग आहेत, आपले जे कर्म आहेत, तर ते कर्म आपले आडवे येत असतात आणि ते भोग कर्म आपल्याला संपूर्णच पार करावे लागत असतात. तर त्याच्यामुळे फक्त होतं काय या सेवेने की जे काही आपले कष्ट, यातना, दुःख, जे काही आपले कर्म आहेत, जे भोग आहेत, त्या भोगाची तीव्रता कमी करण्याचं काम स्वामी महाराजांची ही सेवा करते. स्वामी महाराजांची सेवा केल्यानं आपल्या भोगाची तीव्रता ही कमी कमी व्हायला लागते आणि ज्या काही या भोगाची जी काही झळ आहे तर ती झळ आपल्यापर्यंत येण्याआधीच त्याची तीव्रता कमी होत असते. इतका आपल्या स्वामी महाराजांचा या सेवेचा अनुभव आहे. तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे की स्वामी मार्गात आल्यानंतर किती बदल झालेला आहे. बघा, आता बऱ्याच वेळेस वाटतं की स्वामी माऊलीचा आपण एवढे उपवास करतो, एवढे व्रतवैकल्य करतो, पण त्याचा आपल्याला काही फरक नाही, अनुभव नाही, असं बऱ्याच जणांना वाटत असतं. पण लक्ष देऊन जर तुम्ही बघितलं, नीट विचार जर केला तर स्वामी मार्गामध्ये येण्याआधी आपण कसे होतो, कुठे होतो आणि स्वामी मार्गात आल्यानंतर आपण कुठे आहोत आणि कसे झालोत, आपल्यात किती परिवर्तन, आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये बदल झालेला दिसून येतो आपल्याला. लक्षपूर्वक जर बघितलं तर तुमच्या जीवनात किती परिवर्तन झालेलं आहे स्वामी मार्गात आल्यानंतर, स्वामी सेवेत आल्यानंतर, हे तुम्ही जर विचारपूर्वक जर केलं तर लक्षात येईल की खरंच स्वामी महाराजांचं म्हणजे आपण स्वामी सेवेत आल्यापासून आपल्या जीवनात किती फरक झालेला आहे, किती आपल्या जीवनात चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत, चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत, जे काही वाईटपणा आपल्यातला आहे तो नाहीसा झालेला आहे, निगेटिव्ह विचार नाहीसे झालेले आहेत आणि पॉझिटिव्ह विचार आपल्यात किती प्रवेश केलेला आहे पॉझिटिव्ह विचाराने, हे सर्व काही फक्त स्वामींच्या सेवेमुळे झालेलं आहे. तर अशी जर तुमच्या जीवनात जर अनेक संकटे, दुःख असतील आणि जर तुम्हाला त्याच्यातून मार्ग मिळत नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांची ही मी आज सांगणार आहे ती जर तुम्ही सेवा केली तर तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जास्तीत जास्त काय नाही पण तुमच्या मनाला एक वेगळाच आनंद, वेगळंच समाधान आणि वेगळंच घरात वातावरण पण वेगळंच निर्माण होतं, ते म्हणजे या सेवेने. तर ती सेवा कोणती आहे तर चला बघूया. तर बघा, ती सेवा आपण फक्त श्रद्धेने, मनपूर्वक आणि स्वइच्छेने ती सेवा केली पाहिजे आणि ही सेवा करताना सर्व काही स्वामींवर सोपवलेलं पाहिजे. आता ही सेवा सुरू करताना तुम्हाला काय करायचं आहे, की तुमच्याकडं श्री स्वामी चरित्र सारामृताची पोथी पाहिजे. ही जर तुमच्याकडे पोथी असेल तर तुम्ही ही सेवा करायला नक्कीच सुरुवात करा आणि बघा तुमच्या जीवनातील अडचणी, संकटे, दुःख हे सर्व नाहीसे होऊन तुमच्या जीवनातला मार्ग मोकळा होतो आणि तुमच्या जीवनात आनंद, ऐश्वर, वैभव याचे मार्ग मोकळे होऊन तुमच्या जीवनात हे सर्व काही मिळतं. अशक्य गोष्ट ही शक्य होते. ज्याची तुम्ही इच्छाही केली नाही तर ते सर्व काही तुम्हाला मिळतं म्हणजे स्वामींच्या सेवेने. बघा आता हे असं नाही की ही उगीच अफवा आहे असं तसं काही नाही, तर खरंच आहे. स्वअनुभवाने सांगत आहे मी की स्वामी महाराज आपल्या जीवनात आले आणि आपण स्वामी महाराजांची सेवा केली. बघा आता ही सर्व सेवा केली तरच होतं असं नाही, फक्त तुम्ही स्वामी महाराजांचं नामस्मरण पण केलं, श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण पण केलं तर ती सुद्धा खूप मोठी सेवा तुमच्यासाठी आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक गुरुवारी श्री स्वामी चरित्र सारामृताची बघा ही पोथी छान अशी स्वामी समर्थाची आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणिताची स्वामी महाराजांची सारामृताची पोथी आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, आठवड्यातून एक वेळेस म्हणजे गुरुवार तुम्हाला प्रत्येक गुरुवारी वेळात वेळ काढून लवकर उठून, असं तर आपण प्रत्येक महिला लवकरच उठतो, तरी पण लवकर वेळात वेळ काढून लवकर उठून तुम्हाला बघा पूजा मांडणी होत नसेल, तुमच्याकडे वेळ नसेल, तुम्हाला वेगळी पूजा मांडणी होत नसेल तर तुम्ही देवघरातच स्वामीची मूर्ती किंवा फोटो असेल तर तिथं समोर बसूनच तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्यायाचं पठण करायचं आहे, म्हणजे एक पारायण करायचं आहे तुम्हाला. बघा 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. 11 माळी नाही झाल्यास तुम्ही एक माळी पण केला तर खूप छान असणार आहे. त्याचबरोबर एक बघा या पोथीमध्ये 1 ते 21 अध्याय आहेत, तर अध्याय खूप मोठे नाहीत, छोटे छोटेच आहेत, तुम्हाला मी दाखवलेले आहेत. तर हे 1 ते 21 अध्याय स्वामी चरित्र सारामृतातले तुम्हाला प्रत्येक गुरुवारी वाचायचे आहेत. तर हीच सेवा आहे ती की आपल्या जीवनातील दुःख, संकटे, यातना यांना नाहीशी करणारी, स्वामी मार्गात आपल्याला घेऊन जाणारी आणि स्वामींना आपल्या जवळ करणारी हीच ती स्वामींची आवडती स्वामींची सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही सर्वांनी करा. फक्त तुम्हाला 8 दिवसातून एकदाच स्वामींचं एक पारायण करायचं आहे, म्हणजे 1 ते 21 अध्यायाचं पठण करून तुम्हाला ही स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. आणि नक्कीच बघा फरक तुमच्या जीवनात किती छान छान बदल होतात, वाईट गोष्टी नाहीशी होऊन किती चांगले बदल तुमच्यात येतात ह्या सेवेने. तर अशी ही स्वामी महाराजांची गुरुवारची पारायणाचा व्हिडिओ आहे. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब.